व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आहे हळदी कुंकाचा कार्यक्रम सखी ग्रुपचा. माझ्या जो ग्रुप आहे नेहमी तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये पाहता, खूप छान पद्धतीने असा हळदी कुंकाचा कार्यक्रम केला आहे. तर ह्यावेळेस मी जे काही तिथं आपण खेळ खेळतो इंडिव्हिज्युअली ग्रुपने, त्याचा व्हिडिओ, उखाणाचा व्हिडिओ असा वेगळा पद्धतीने करायचा प्रयत्न करणार आहे, कारण सगळं एका व्हिडिओमध्ये बसत नाही, व्हिडिओ खूप मोठा होतो. उखाणाचा वेगळा, खेळाचा वेगळा असं, आणि खूप छान वाटतं मैत्रिणीमध्ये सगळे हे कार्यक्रम जेव्हा साजरे करतो. आपण घरी तर हळदी कुंकाचा कार्यक्रम करतो आणि सगळ्या मैत्रिणी मिळून पण म्हणजे हळदी कुंकाचा कार्यक्रम करत असतो. त्यात ओढ असते ते आपणाला वाण म्हणजे वस्तू काय घेतलेली असते आणि ती किती महत्त्वाची असते, म्हणजे छोटी असू दे किंवा मोठी असू दे, पण त्याला खूप असं महत्त्व असतं. आणि काय दिलं ह्यावेळेस आमच्या ग्रुपने तेही तुम्हाला दिसेल. आम्ही कशा पद्धतीने हळदी कुंकाचा कार्यक्रम साजरा केला आहे किंवा सजावट आणि आमची तयारी कशी केलेली आहे आम्ही सगळ्यांनी, तर ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल. हे जे गेटअप आहे ह्याबद्दल दुसरा एक खास व्हिडिओ करणार आहे, कारण ह्या साडीचं काहीतरी एक महत्त्व आहे. मी तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये सेपरेट येईल तो, त्यात तुम्ही पाहू शकतील त्याच्याबद्दल. आणि ब्रॉकेटवाल्या ब्लाऊजबद्दल पण नेहमी विचारण्यात येते, तर त्याचे व्हिडिओ खास येतीलच. तर चालेल, चला माझ्यासोबत आमच्या सगळ्या मैत्रिणींसोबत तुम्ही सगळ्या मैत्रिणी आमचा जो हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे तो मस्तपैकी एन्जॉय करा. तर पहा व्हिडिओ कसे वाटतात आणि कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही तुमच्या ग्रुपसोबत कसे हळदी कुंकाचा कार्यक्रम करता तेही आवर्जून सांगा. तर चालेल, चला पाहूया कशी सजावट केले, कसे काय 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 कार्यक्रम किंवा काय आहे छोटं मोठं जे काही असेल. आणि एक सांगायचं होतं, जी माझी मराठी आहे ती मराठवाड्यातले बरेच उच्चार जे आहेत ते थोड्या वेगळ्या पद्धतीने हे होतात. तर कुठलाही उच्चार माझा बोलताना शब्दाचा अर्थ तर वेगळा प्लीज काढू नका, कारण मला बऱ्याचदा घरीही बोलण्यात येतं की तू जे बोलतेस मराठी ती थोडीशी वेगळी आहे. आता बोलीभाषा तीच आहे, त्याच्यामुळे कुणी कधी मला असं हे केलेलं नाही आहे, पण सजेशन बऱ्याच जणांनी दिलेले की तुमचे जे उच्चार आहेत ना किंवा ते तुमचे शब्द आहेत ना ते थोडेसे वेगळे असतात. तर जिथं आम्ही राहतो त्या पद्धतीने बोललं जातं, तुमच्याकडे त्या वस्तूला किंवा त्या कुठल्या तरी पर्टिक्युलर कार्यक्रमाला वेगळं नाव असतं आणि आमच्या ठिकाणी थोडंसं वेगळं असतं, हे एक सांगायचं होतं. तर चालेल, चला पटपट पटपट आपण व्हिडिओ एडिट करते मी आणि तो ह्याला टच करते, कारण ते तुम्हाला पूर्ण मला आमचा कार्यक्रम हळदी कुंकाचा दाखवायचा आहे तो.
खूप सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे दारामध्ये, नथ, मणिमंगळसूत्र, गंठण आणि हळदी कुंकू आणि ही रांगोळी.
ही आहे साडी आणि त्याच्यावरती खूप छान असे बांगड्या, सगळे पूर्ण दागदागिने असं ठेवून मस्त अशी रांगोळीची सजावट केलेली आहे. ही आयडिया छान आहे. रांगोळी काढायला वेळ नसेल तर ही सजावट करू शकता आणि थोडंसं वेगळं वाटतं. आणि इकडं पूर्ण टेबल सजवलेलं आहे. वाण, तिळगुळ, फुलं आणि संक्रांत आहे म्हणजे पतंग आहेच आणि पतंग इकडं मागे. आणि ज्या 5 जणी ग्रुपच्या आहेत ह्या हळदी कुंकाच्या कमिटीमध्ये त्यांनी पूर्ण हे डेकोरेशन केलेलं आहे. मस्त अशी माळ लावलेली आहे आणि ह्या मस्तपैकी सगळ्या जणी काळी साडी आणि एकसारखे दागिने म्हणजे चिंचपेटी, मोत्यांचे दागिने.
काय काय वाण आहे सांगा. भाग्यश्री काय काय आणलंय?
बॅग आणली आहे, तिळगुळ केले छान छान, फुलं आणली आहेत, डेकोरेशन केलंय वहिनी.
आणि तुम्ही मस्त तयार झालेत. काळी साडी, दागिने दागिने काय काय, चिंचपेटी, तन्मणी घातला.
माझं शूटिंग करत नाही पण खूप पडतोय माझा.
आई ये घे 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 घे, केला केला केला. फोटो नाही काढत आहे मी, फोटोला द्या कोणीतरी दुसरा. ए थांब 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 थांब, काढलंय का? ओपन कर. अगं कोणतं आहे? थांब थांब, नाही दिसत आहे व्यवस्थित. ए थांब, ओ थांबा. हां ए थांब, कुंकू लावताना एकाच.
माझा मोबाईल आहे, माझा फोटो काढा.
अरे देवा, थांब काढते. थांब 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 ग. हां बघा इकडे. हां ए थांब,
आमचं पण इकडे सेंड कर का मला.
काढलंय एक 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 मिनिट, एक मिनिट. कारण मी काढायला लागले ना, एक वाकडा आणि एक तिकडे येतं.
नंतर एखाद्या मग आपण हे करतो.
एक लता पण आहे बघ, काढते.
आज बायला का बरं नाही का?
दे दे फुलं देताना.
आणि तेव्हा तुझ्या लक्षात आलं.
फोटो लता का? ए तू काढ ग लता तिकडं त्यांचे फोटो. अरे ही काढते.
हो फोटो काढते. वाक ना थोडी.
लांबून घेतलं तरी चालेल. हे मला दे, मग तिथं घेते मी, म्हणजे तिथं नंतर घेते. मला दे.
तिला दे आधी, नंतर मला दे.
हा. नाही नाही, व्यवस्थित घेते मी आधी. काय हा, ते वस्तू हा काढले काढले मी. तर चालेल जा.
आणि ज्यांनी झिरो झिरो जास्ती एक एक होता तेव्हा ठरवलं होतं, पण आता एवढे सारे झाले ना, त्यामुळे आता कॅन्सल करतो.
मी ठरवलेलं. आणि ह्या जळल्या तुझ्यावर सगळ्या, ह्या जळल्या. पहिली पहिली वर्षा.
हा हा महत्वाचा होता.
स्टेजवर घ्या त्याला, स्टेजवर.
स्पेशल वेगळा सत्कार
आपला ग्रुप केला ना तसे ग्रुप नाही राहत.
ए थांब ना, आधी आपण खेळू.
काय चालूच केला नाही, आता केलं चालू. वर्षा काय करते?
त्या देत नाही ना.
काय नाश्त्यामध्ये हळदी कुंकाला वडापाव
वेफर्स, वडापाव, जिलेबी.
आणि ह्याच्यासाठी खास चुरा.
स्पेशल चुरा. ए अजून दोन डिश भरा.
हे रोहिणी इकडे पण.
आणि ग्रुपवर टाकून दे.
दे मला इथंच, मी जाऊन बसते. नाही नाही नाही, मिरची नाही, नको ग बाई.
ग्रुप नंबर 3 10, ग्रुप नंबर 4 7 आणि ग्रुप नंबर 5 8. आजचा विनर आहे ग्रुप नंबर 3 10.
लय भारी आहे आमचं कमिटी. मनीषा तुझ्या लक्षात आलं का म्हणून लता तुला सावकाश पळ म्हणत होते. हा
एक ग्रुप गेम घेतला, एक सोलो घेतला म्हणजे, आणि व्हॅलेंटाईन. आता पहिले मी व्हॅलेंटाईनची नावं डिक्लेअर करते. फर्स्ट वन आहे साधना आमोदकर.
उठा साधना, कुठे गेले?
साधनाला नको आहे. अशी अशी कर. ए, तुला
ए साधना शूटिंग येणाऱ्यांना गिफ्ट द्यायचं. <laughs> काढलं काढलं तिने, मी शूटिंग.
ज्याला मिळालं ना त्यांनी अशा वाजवा.
<laughs>
कशा वाजवायचा ग्रुप गेमला? नाही किती नाही, असंच वाजवा. नाही नाही, टाळ्या वाजवायचंच नाही.
नाही, आता वाजवा.
वाजवा वाजवा.
त्याच्यामध्ये सर्वात जास्त संजीवनी. संजीवनी येईल म्हणून तुला सर्वप्रथम पहिला क्रमांक संजीवनी.
टाळ्या वाजवा.
हे थांब एक मिनिट. थांब गं, काढतो मला, हल्ले, हल्ले मी.
हे हिला काय माहिती हल्ली ते. साधना गिफ्ट दाखव. अगं मस्त.
छान आहे, मला आवडले.
ओपन कर बरं.
पहिला क्रमांक आहे ग्रुप नंबर 3 अर्पिता.
हा छान. का हा ए टाळ्या नाही, तुम्ही खरंच गेम केलाय. पळणाऱ्यांना बिलकुल पळायला नाही दिलं. कोण आलंय सेकंड? मग उभे राहा मागे जाऊन. सांगायचं त्यांना द्यायला पाहिजे थर्ड आणि कॉन्सलेंट.
खरे खरे केस आहेत काही मेल्या लावून येतात त्या अंबाडे खोटे.
बाकीची अशी ना तिकडे उभी. रेडी, एक गिफ्ट भागो तिकडे जा. आलो कसं काय तो?
कुणाला बोलवायचं आहे? ते टाळ्या नाही वाजवणार आहे कोणी. काय झिरो कशात ते खेळ तर शेवटी भेटले. कशामध्ये ते गेल्या वेळेस गेलो होतं. हा हे दाखवते दाखवते. पाची बोटामध्ये फेर एक कमी आहे पडली.
माझा प्राइस दे.
देऊ
मला बोलवलंय इकडे.
कशाला? ए मनीषाला का बोलवलं इकडे? ए मनीषाला का बोलवलं?
सगळ्यात पहिली ती आली.
आली किती वाजता?
आणि वर्षाचं मी गेम केलं, वर्षाचा गेम केला हिने, तिच्यामुळे मी लेट झाला, माझा प्राईज होता.
म्हणजे दोन दोन मिळणार होते.
पण दोन नाही, कसं दोन द्यायचे?
सकाळी 11ला येऊन गेले ते. ए थांब. क्लबला सकाळी कोण आलाय त्यांना द्यायचं असतं सगळ्यात आधी. हे काय झालं? पहिले तू चालेल. ए फोटो कोणीतरी काढा का यांचा फोटो काढा. वस्तू काय ते दाखव आधी. हे बघ येडा. ए, रोहिणी हात दे तिला. हा काय गं ज्योती, काय झालं?
वाजवा जोरात. हा, झालं फोटो काढून? दाखवा काय आहे. मारतो का?
ए दाखवा.
बोला बोला, कार्यक्रम कसा झाला? कोणच सांगा.
आजचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम या ग्रुपने खूप छानपणे पार पडला. सगळ्यांनी खूप एन्जॉय केला मस्त. असेच कार्यक्रम छानपणे करत राहा, एन्जॉय करत राहा.
बागडे.
कोल्ड्रिंक्स सरला जर आम्ही वाढदिवस तर सरला नाही.
कुठे आहे सरला वहिनी? कुठे आहे? त्या कुठे आहे?
आणि हळदी कुंकू ग्रुप खूप छान झालाय.
खूप छान.
आणि फायनल लास्ट आम्हाला पण मिळालं.
त्यामुळे ते जास्त आनंद आनंदी आनंदकडे इकडे तिकडे.
हा, ते मिळालं म्हणून आनंद झाला. हा, हे बघ. हे कुठून आणली बॅग? छान आहे. मुंबई.
Crawford market.
आपण ए ओपन करून दाखव एक तुझी वरती असेल, नाही तर माझी आहे बघ.
आमची
काय डिस्कशन नाही आहे. थांब, तिथून आणते, थांब.
मोबाईल घ्या.
हे जे जे रांगोळी सजवलं ना त्याच्यातलं वर्षा काय काय उचललीस?
अगं तिला ऍसिडिटी होते पागल.
हा, तरी बघ कशी खाते बसून. उस.
तुझ्यासाठी एक एक काढायला लागली लिहिल्या दोन.
हा खा.
पोरं खा, पोरं होतील.
काय काय दे का. संपलं ऊस.
मटार का?
बोर बोर, गाजर, मटार.
मटार का? छान केलं, मस्त केलं.
दाणे झालं खाऊन आता. ए बाबू ए दाखव.
कोणाची राहिली बघा ग.
माझी माझी.
चलो बाय बाय.
बागेश्री, ही आज हळदी कुंकाला बॅग दिले काढून देऊ काय? ही ही आहे. शीतल शीतलच्या खोलून दाखव की मला, मी परत घरी गेल्यावर कुठं खोलू? हा, ही हळदी कुंकाला साईड बॅग दिले, घालच सांग आणि त्याच्यात काहीतरी भरून दे आता मला.
हो देते.
मस्त दिसतंय. काय काय पण दे बघू, ओपन करा आतमध्ये. मजबूत आहे, म्हणजे वापरायला छान आहे, पर्सपेक्षा आपल्या पिशव्यासारखं.
मध्ये पण आहे एक पैसे ठेवायचे वहिनी.
भरपूर. हां, काय काय ठेवायचं? एक ड्रेस राहतो, पाण्याची बॉटल राहते.
हां, भरपूर काय काय. हो, मेन तेच.
बागुनी माझा गेम केलाय.
हो.
माझं काय उखाणा करताना कॅमेरा बंद, आता परत घेते मी.